तसेच आमचे प्रेरणास्थान आणि किसान शिक्षण संस्थेचे चेअरमन आदरणीय.
घेतले बाजूबंदानी वाकी, आंबाळ्यातली फुलं घेतली राहिलं नाही काही बाकी. आंबाळ्यातली फुलं घेतली राहिलं नाही काही बाकी. मोत्याची नथ तन्मणी आणि तोळे, सोन्या मोत्याचे घेऊन झाले म्हणून चांदीचे घेतले तोळे. सोन्या मोत्याचे घेऊन झाले म्हणून चांदीचे घेतले तोळे. जोडवी जोड मासोळी पैंजण घेतले पायी, जोडवी जोड मासोळी पैंजण घेतले पायी. छल्ला मेखला घेतला आता राहिलं नाही काही. छल्ला मेखला घेतला आता राहिलं नाही काही. घेऊन झाला सारा साज करीन मी आता नट्टापट्टा. घेऊन झाला सारा साज करीन मी आता नट्टापट्टा. अगं बाई घाई घाईत घ्यायचा राहिला बिंदीने कमरपट्टा, तोही घेतला. झाली खरेदी मनासारखी म्हणून हसत होते गाली. झाली खरेदी मनासारखी म्हणून हसत होते गाली. अविनाशराव म्हणतात कसे, अगं उठ ज्योतिका आता पहाट झाली, आता पहाट झाली.
ज्ञानेश्वर पाटील बसले भोजन.
महेश पाटील. महत्वाचं म्हणजे एवढा स्टॅमिना. धन्यवाद.
पांढरे पांढरे बगळे आणि त्याचे फेंगडे फेंगडे पाय, पांढरे पांढरे बगळे त्याचे फेंगडे फेंगडे पाय. महेंद्र पाटील कुठे दिसत नाही, कुठे हरवले की काय?
शोधा शोधा शोधा, महेंद्र पाटलांना शोधा, महेंद्र पाटलांना शोधायचंय. खूप छान, पण अजून नक्कीच आजींचा उखाणा स्पेशल असेल.
सूत निघाला सुतेच्या पायरी, चक्रपुरुष कारभारी, पलंग चक्रपुरुष कारभारी, पलंग टाकला माडीवरी, राजधन्याची शांतमण्याची चौरडोलती चौकडे, पंखडोलती कमानी, पाच फुटेल पानाचे वडे केले, ते बांधले रुमालात, जाऊन पडले अंगणात, वास गेला नगरात, अत्तर झाले गुलाब झाले, पुरे झाले, बारा वाजायची गाडी आली.
दोन मिनिटं.
आमचे पती मुंबईत जाते, मुंबईतून आणले पाचशे रुपये, पाच साहेबांना दिले, वकिलाने न्याव केला, राणीने शब्द दिला, चला चला राम, तिसऱ्या मजल्यावर चांदीचा केला पाट, सोन्याचा केला थाट, हाती तलवार लवती दाणी, असं नाव घेते उत्तम कोळगावकरांची राणी.
एक विनंती आहे की आपण वेळेत आपलं सादरीकरण संपवायचंय. यानंतर उखाणा घेण्यासाठी येत आहेत, येत आहेत, तिथून घेतलं तरी चालेल.
शिंक्यावर शिंक शिंक तुटलं भांड फुटलं, रेला गेला परसदारी परसदारी आया बाया, नाव घेते अनुसया, नाव लेस नेक नाव लेस लेक पंढरीनाथ पाटीलनी लेक, नाव लेस आवजाई सुनील पाटीलनी भावजाई, नाव लेस नाव लेस चैन विकास पाटीलनी बहीण, नाव लेता लेता सुई अस्तेर बदाय, असं नाव लेस कृष्णा पाटीलनी माय.
आनंद घ्यायचा असेल त्यांनी नक्की या, त्यांनी नक्की या. आपण सगळे एका परिवारातले आहोत. तेव्हा ज्यांना आनंद घ्यायचा आहे, ज्या खाली बसलेल्या होत्या, प्रेक्षक म्हणून आलेल्या होत्या, पण कुठेतरी वाटतंय की आनंद घ्यायचा, तर जरूर यायचंय. मला असं वाटतं वरती गर्दी खूप झाली आहे म्हणून मला असं वाटतं की खाली यायचंय सगळ्यांनी. बरं, ग्रुप फोटो ग्रुप फोटो घेऊया. मधवानंद ग्रुप, मधवानंद ग्रुप वरती यायचंय. दोन मिनिटं. मला असं वाटतं की एक ग्रुपचा इतके फोटो येणार नाही, बाकीच्यांनी खाली बसून घ्यायचंय, बाकीच्यांनी खाली बसून घ्यायचंय म्हणजे सगळ्या ग्रुपचा एकत्र चांगला फोटो घेता येईल. बाकीच्या तुम्ही मॅडम पुढे या, पण खाली बसून घ्या. मागे कोणता ग्रुप आहे? मागे ग्रुप कोणता आहे? लाडकोबाई परिवार, ठीक आहे. बाकीच्यांनी पुढे. हे बघा, जेव्हा आपण निम्मे महिला खाली बसू त्याच वेळी एकत्र फोटो घेता येईल. आपण थोडंसं ऍडजस्ट करायचंय. ज्या उंच महिला आहेत त्यांनी मागे थांबायचंय, बाकीच्यांनी हर्षदा महाजन जे आहेत त्यांनी स्टेजकडे यायचंय. हर्षदा महाजन, हर्षदा महाजन ग्रुप जे आहेत या ग्रुपचा फोटो घ्यायचा आहे. मागे जे आहेत, उंच जे आहेत त्यांनी मागे यायचंय आणि बाकीच्यांनी खाली बसून घ्यायचंय, जेणेकरून सगळ्यांचा फोटो व्यवस्थित येईल.